गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आयुष्यभर शिक्षण सेवा हा देवधर्म मानत बालकांना गुणी ज्ञानी घडवणाऱ्या माझ्या आद्य गुरु सौ शोभा मॅडम, आधी बाई म्हणायची बाई आणि गुरुजी, आता मॅडम सर यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा प्रसंगी उपस्थित असलेले व्यासपीठावर असलेले मान्यवर व उपस्थित आजी माजी शिक्षक वर्ग, माता भगिनी, नातेवाईक, आपणा सर्वांना शालिनी सोनवणे यांचा नमस्कार. मनानं दिलदार, बोलणं दमदार, मनानं दिलदार, बोलणं दमदार, वागणं जबाबदार, हे नेतृत्व शानदार, असं सर्व समावेश अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजे आपले गुरुजी आणि बाई. मला आज खूप आनंद होतोय, मला आज खूप आनंद होतोय की मी या सुवर्ण क्षणाची भागीदारी होते. त्यांनी मला बोलायला शिकवले, पहिलं अ अक्षर शिकवले त्यांनी. त्यांच्याबद्दल मला दोन मिनिटं बोलायला वेळ मिळाला. माझ्या आयुष्यातले पहिले अक्षर अ अ ज्यांनी गिरवायला शिकवला तो दिवस 22/10/1994 रोजी त्या चिंचमळ्यात कार्यरत राहिले आल्या. मॅडम चिंचमळा येथे कार्यरत झाल्या. 22 ते 2012 पर्यंत त्यांचा अखंड कालखंड झाला. याच माऊलीने पोटच्या पोरांसारखा जीव लावला, आम्हाला शिक्षित केले आई वडिलांसारखी. नंतर गुरु माऊली त्यांनी खूप माया केली, आई वडिलांसारखीच माया दिली. हात धरून त्यांनी अक्षर गिरवायच्या, रागवायच्या आणि प्रेमाने जवळही घ्यायच्या. इयत्ता चौथीपर्यंत त्यांच्या मार्गदर्शनाखाली शिकले व खूप ज्ञान मिळाले व आपल्या जीवनाला आनंद आकार मिळाला. मला नवी दृष्टी मिळाली. त्यांच्या शब्दांनी मला प्रेम दिलं आणि त्यातूनच आमचं गुरु शिष्याचं नातं दृढ झालं. माझ्याबरोबर आज अनेक सुंदर आणि अनेक असे क्षण आहेत, सांगावे तेवढे कमी आहेत. वेळेच्या अभावाने मी जास्त वेळ घेणार नाही. माया ही तुम्ही मॅडम, तुम्ही यशस्वी मोठ्या होण्या इतकी मायाही केली. आभाळभर सागरा एवढे प्रेम दिलं. परीस कसा असतो हे मी नाही पाहिलं, परीस कसा असतो हा मी नाही पाहिला, पण तुमच्यामुळे आम्हा विद्यार्थ्यांच्या जीवनाचे सोने झाले. आयुष्याच्या उतरणीला हळूहळू चालत जावे, चालता चालता पायामधले बळ तेवढे जपत राहावे. कर्तृत्वाची उंची तुमच्या आम्हा सर्वांस ठावे. तुमच्या आठवणीच्या हिंदोळ्यावर नित्य सदा झुलत राहावे. परमेश्वराला माझी प्रार्थना आहे की निवृत्ती जीवनातील आपले दीर्घ आयुष्य, आरोग्य, संपत्ती व निरोगी आयुष्य नातवंडामध्ये खेळण्यात, बागडण्यात आणि यापुढचा प्रवासही सुखात आणि आनंदात जावा ही माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. त्याचबद्दल मी खूप आभारी आहे मॅडमांची. खूप पहिल्या शिक्षिका म्हणून मी चिंचमळ्यात जेव्हा ॲडमिशन घेतलं तेव्हा खूप म्हणजे रस्त्याने यायची, मळ्यातून यायची, घरून अक्षरशः मारून मला काढायचे शाळेत आणि यायची आवड होती मला शाळेची, पण रस्त्याने येताना कुत्रे वगैरे खूप भुंकायचे, त्याच्यामुळे माझा जीव घाबरायचा. मी घरी रिटर्न जायची. नंतर बाईंनी विचारलं, का गं शालिनी, तू का स्कूलमध्ये येत नाही? तर मी उत्तर दिलं की बाई, मला कुत्रे म्हणजे भुंकतात, जीव घाबरतो असं. त्यांनी सांगितलं की तू येताना त्यांना थोडी भाकर देत डब्यातली. मी दुसऱ्या दिवशी तसंच केलं. कुत्रा आला आणि डब्यातली त्यांना भाकर दिली, पूर्ण टाकून दिली. आणि मधली सुट्टी झाल्यावर सगळे डबे खात होते. बाईंनी मला विचारलं की का गं तू डबा का बरं खात नाही? बाईंनी सगळी अख्खी भाकर कुत्र्याला दिली. तर अक्षरशः बाईंच्या डोळ्यात पाणी आलं की मी असं सांगितलं तिला, तर तिने बाईंनी त्यांचा डबा मला खायला दिला. म्हणजे असे भरपूर क्षण माझ्या जीवनात आहेत त्यांच्याबद्दल. त्यांचा असाच जीवनाचा प्रवास आनंदित राहावा ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. परत एकदा त्यांना सेवानिवृत्तीच्या अनेक अनेक शुभेच्छा देते.